बाजार समितीच्या निवडणुकीला महायुती सामोरे गेली होती. या परिसरातले लोकप्रिय आमदार किसन कथोरे साहेब आणि मी मिळून या ठिकाणी आणि गोपाळ लांडगे साहेब आम्ही तिघांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी सर्व मार्केटला ज्या ज्या सुविधा द्यायच्या आहेत ते देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांच्याकडनं होणार आहे. आधुनिक पद्धतीचं मार्केट या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत आणि माझ्या आणि आदरणीय किसन कथोरे साहेबांच्या शब्दाचा मान शेतकऱ्यांनी ठेवलाय, व्यापाऱ्यांनी ठेवलाय, कामगारांनी ठेवलाय आणि यापुढे या ठिकाणी बहुमतानं पंच्याण्णव टक्के यश आमच्या पदरात पडलेलं आहे. महिला आमच्या दोनशे पाच मतांनी उमेदवार निवडून आल्या आहेत. हा मोठा इतिहास घडलेला आहे आणि यापूर्वी मार्केट कमिटीच्या निवडणूक झाल्या त्याच्यापेक्षा चांगली मोठ्या प्रमाणात निवडणूक देण्याची संधी आम्हाला लोकांनी दिली आहे. जनतेच्या विश्वासाला, शेतकऱ्यांच्या विश्वासाला, व्यापाऱ्यांच्या विश्वाला विश्वासाला तडा जाणार नाही याची आम्ही खात्री देणार आहोत आणि या ठिकाणी हे यश मिळालेलं आहे ते किसन कथोरे साहेब असतील.
कथोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ दादा आगे बढ़ो.
तुमचा विश्वास दाखवला आहे आणि परत एकदा निवडून आलेले, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करेल, कारण आमच्या ज्या सेवा सोसायटीमधून जे उमेदवार होते अकराचे अकरा त्यांना बहुमताने निवडून दिले आणि त्यातल्या त्यात माझी जी पत्नी आहे विद्या अरुण पाटील यांना सगळ्यात जास्त मतं म्हणजे दोनशे सहा मतं मिळून त्यांना विजय मिळवून दिला. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आगामी काळामध्ये कशा प्रकारचं नियोजन आहे?
ज्या काय सुविधा बाजार समितीला द्यायच्या आहेत, आता बाजार समितीमध्ये रस्त्याच्या काही अडचणी आहेत, काही ज्या गटाराच्या समस्या आहेत आणि शेतकऱ्यांसाठी एक भवन बांधण्याचा जो विचार मनोदय कथोरे साहेबांनी व्यक्त केला आहे त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहे. आमचे नेते कथोरे साहेब असू दे, इंदिरा साहेब असू दे, त्याच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाने जे काही बाजार समितीचा विकास करता येईल, शेतकऱ्यांचा विकास करता येईल, व्यापाऱ्यांचा विकास करता येईल, तो आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
कुणाला श्रेय द्याल या विजयात?
या विजयाचं सर्व श्रेय मतदारांना आणि आमचे जे पॅनल होतं शेतकरी विकास पॅनल, त्या सर्वच उमेदवारांना आम्ही खूप प्रामाणिकपणे एक दुसऱ्याशी प्रामाणिक राहून काम केलं आणि त्याच्यामुळे हा विजय हा आमचा सर्वांचा विजय आहे.
अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या माध्यमातून कल्याण बाजार समितीवरती सत्ता होती आणि त्यांनी जो विकास केला ते सदस्य त्याच्यावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा भरघोस मतांनी पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून देण्याचं काम सर्व सोसायटीच्या मेंबर लोकांनी केलेलं आहे. मनापासून त्यांचे आभार मानतो आणि जिंकून आलेल्या सर्वच्या सर्व सभासदांच्या मनापासून धन्यवाद, अभिनंदन करतो.
मतदारांनी निवडून आल्यानंतर मला आनंद वाटतो. माझ्या फुल मार्केटवर सहकाऱ्यांनी एवढं एवढे प्रयत्न केले, दोन तीन दिवस ते काही म्हणजे एकदम हे केले. माननीय श्री किशनजी कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाने आणि माननीय प्रमोदजी हिंदुराव साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसेच महायुतीच्या सर्व नेत्यांनी प्रयत्न करून जो शेतकऱ्यांनी आणि मतदारांनी जो या पॅनलवर विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि या पुढच्या काळात बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचे हित करण्यासाठी हे पॅनल नेहमी अग्रेसर असेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
मग ज्या पद्धतीने सुखसुविधाची वानवा होती असं काही विरोधकांकडून आरोप होत होते, याला कसं खंडन करा?
याला उत्तर आगामी काळ देणारा काळच देईल आणि तुम्हाला इथे काम दिसेल याची मी ग्वाही देतो.
काय नाव तुमचं?
सागर मांडे, फुल मार्केटमध्ये एक छोटासा व्यापारी. काही कारणास्तव काही कारणास्तव फुल मार्केटमध्ये यावं लागलं, त्यावेळेस खूप पश्चाताप झाला होता. परंतु काही मार्केटला माणसं अशी भेटली ज्यांनी या पश्चाताप आनंदाचं उपार्जन केलं. त्यातले आमचे शेठ खोटे नाही साहेब, पंधरा वर्ष या माणसाने यासाठी वाट पाहिली आहे. मी एकटा नाही, त्यांचा मुलगा एकटा नाही, त्यांनी शंभर बोला त्यांच्या विधात नसते. ते कारण आमचं शेठ आहे आणि शेठ जिंकला जाणार नाही तो मोठं कोठलाही नाही. इथून पुढे पाच वर्षामध्ये तुम्हाला बारा चेहऱ्यावर नक्की बदललेला दिसेल, हे ध्यानात घ्या. बावसाहेब तुम आगे बढ़ो.
खरोखरच आमच्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती जो एक मिळाला त्याचे शिल्पकार आणि किशनजी कथोरे साहेब, तसेच आमचे गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब आणि इंदिरा साहेब यांच्यामुळे ते शक्य झाले. आणि खरोखरच आज जे मतदारांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही आभार मानतो. आभार हे
महायुतीचा शंभर टक्क्यांनी विजय झालेला आहे. महायुतीच्या पाठीशी शेतकरी, व्यापारी आणि सर्व घटक महायुतीच्या पाठीशी. मतदारांनी संदेश दिलेला आहे की महायुती ही शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस महायुतीच्या पाठीशी आहे आणि यापुढे जो शेतकऱ्यांना कोणाला न्याय देऊ शकतो ते फक्त महायुती आणि महायुतीचे संचालक मंडळ आणि नेते देऊ शकतात. येत्या काळात बाजार समितीच्या कायापालट झालेला दिसेल एवढं बोलतो आणि मतदारांच्या मनापासून आभार मानतो. त्या मतदारांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय, त्यांची येत्या काळात पाच वर्षात सेवा करू हे आश्वासन देतो.
महायुतीच्या नेतृत्वाखाली जिंकली गेली. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि या भागातले विकासाचे नेतृत्व आमदार किसन कथोरे साहेब, तसेच विश्वनाथ साहेब, स्वतःचे पाटील साहेब, प्रकाश लांडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली आणि अठरा पैकी सोळा जागा जिंकून एक आपली सत्ता बाजार समितीवर महायुतीची आलेली आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।